नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 जून. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आता जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती हिंगोली, अवकाश 2415 क्विंटलचे, किमान दर 14,350, कमाल दर 16,800 व सर्वसाधारण दर 15,575. पुढील बाजार समिती मुंबई, आवक 58 क्विंटलची, किमान दर 16,000, कमाल दर 22,000 आणि सर्वसाधारण दर 19,000. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आहे 311 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 16,900 आणि सर्वसाधारण दर 15,000. पुढील बाजार समिती महागाव, आवक आहे 120 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 17,000 व सर्वसाधारण दर 15,000. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आहे 13 क्विंटलची, किमान दर 15,000, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर पण 15,000. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आहे 6,000 क्विंटलची, किमान दर 14,800, कमाल दर 16,525 व सर्वसाधारण दर 15,650. पुढील बाजार समिती मुंबई, आवक 18 क्विंटलची, किमान दर 16,000, कमाल दर 22,000 आणि सर्वसाधारण दर 19,000. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.